हडपसरमधील प्रभाग क्रमांक 26 मधील शिवसेनेचे नगरसेवक प्रमोद भानगिरे यांच्या वतीने क्षेत्रीय कार्यालयामध्ये कचरा टाकून आंदोलन करण्यात आलंय. प्रभाग क्रमांक 26 कचरा मुक्त झाला पाहिजे यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. हडपसर येथील प्रभाग क्रमांक 26 मधील रस्ते तसेच सोसायटीमध्ये कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे त्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा साचल्यामुळे दुर्गंधी पसरत आहे. तसेच नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. वारंवार पालिका प्रशासनाला सांगूनही ओला आणि सुका कचरा उचलला जात नाहीये. तसेच प्रशासन टोलवाटोलवीची उत्तरे देत आहेत. तसेच ज्या महिला कचरा उचलत असतात त्यांना 3 महिने झाले त्यांचा पगार प्रशासनाने दिला नाहीये. सोसायटींमध्ये कचरा तसेच पाण्यामुळे डेंग्यूची लागण झाल्याचे नगरसेवक भानगिरे यांनी सांगितलंय.
कशासाठी आंदोलन केलंय आणि काय पुढचा इशारा?
प्रभाग क्रमांक 26 मध्ये गेल्या अनेक दिवसापासून संपूर्ण प्रभागामध्ये कचरामय प्रभाग झालेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी संपूर्ण प्रभागामध्ये कचरा पडला असताना अनेक वेळा या ठिकाणी प्रशासनाला मी असन प्राचीताईंनी तानाजी तात्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की प्रभागातला कचरा ओला व सुका कचरा वेळेवर उचलला जात नाही. ते कारण सांगतात की आम्हाला या ठिकाणी कॉम्प्रेसरच्या गाड्या कमी आहे, परंतु मला या ठिकाणी प्रशासनाला एकच सांगायचं आहे की तुम्ही या ठिकाणी 3 महिने ज्या महिला कचरा उचलीत होत्या त्यांचं 3 महिने या ठिकाणी प्रशासनाने त्या ठिकाणी पेमेंट केलं नाही, म्हणून मॅनपॉवर कमी असल्यामुळे संपूर्ण प्रभागामध्ये ओला व सुका कचरा सोसायट्यांमध्ये तसाच पडून आहे. ते पावसाचे दिवस असल्यामुळे नागरिकांचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. माझ्या प्रभागामध्ये गंगाविलास सोसायटीमध्ये 5 जणांना त्या ठिकाणी डेंग्यूची लागण झालेली आहे, म्हणून वेळेवर हे प्रशासन काम करत नाही. म्हणून आज आम्ही त्या हडपसर वॉर्ड ऑफिस या ठिकाणी कचरा टाकलेला आहे आणि प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही 4 दिवसात जर संपूर्ण प्रभाग जर कचरामुक्त नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही पुणे महानगरपालिकेमध्ये आयुक्तांच्या दारासमोर कचरा टाकून त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
त्यामुळे प्रभाग क्रमांक 26 मधील सर्व नागरिक तसेच नगरसेवक यांनी हडपसर येथील क्षेत्रीय कार्यालयामध्ये कचरा टाकून जर 4 दिवसात प्रभागातील कचरा उचलला नाही तर पुणे महानगरपालिकेमध्ये आयुक्तांच्या दारासमोर कचरा टाकून निषेध करू असा इशारा नगरसेवक प्रमोद भानगिरे यांनी दिलाय. या आंदोलनात नगरसेविका प्राची अल्हाट, माजी नगरसेवक तानाजी लोणकर तसेच प्रभागातील शिवसैनिक तसेच पदाधिकारी आंदोलनात सहभागी झाले होते. तुकाराम गोडसे, सी 24 तास, हडपसर, पुणे.